मंडळी, तुम्हाला कधी घरकुल मंजूर झालं आहे का? जर घरकुल मंजूर झालं आहे आणि त्याचे तुम्हाला हप्ते वितरित झाले नसेल किंवा घरकुल मंजूर झालं आहे पण ते बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही किंवा घरकुल मंजूर झालं आहे आणि स्वतःची जागासुद्धा आहे पण या ठिकाणी ते घरकुल बांधण्यासाठी स्वतःकडे पैसा नाही किंवा तुम्हाला केंद्र सरकार असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, दोन्ही सरकारमार्फत तुम्हाला जर घरकुल मंजूर झालं नसेल तर मंडळी तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये खुशखबर आहे की या ठिकाणी वीस लाख घरे केंद्र सरकारकडून मंजूर झालेल्या आहेत. मंडळी, या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारमार्फत घरकुल योजना राबवले जातात आणि दोन्ही घरकुल योजना वेगवेगळ्या निधीनुसार आणि वेगवेगळ्या पात्रतेनुसार असतात. आणि या ठिकाणी एक गोष्ट अशी लक्षात ठेवा की जी प्रधानमंत्री आवास योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे आणि ही केंद्र सरकारची योजना जी आहे ती ग्रामीण आणि शहरी ह्या दोन्ही भागासाठी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राज्य सरकारकडून घरकुल योजना राबवल्या जातात. आता या राज्य सरकारच्या घरकुल योजना कोणत्या आहेत तर यामध्ये पहिली आवास योजना कोणती आहे तर रमाई आवास योजना ही पहिली महाराष्ट्र सरकारची आवास योजना आहे. यानंतर शबरी आवास योजना आहे, त्यानंतर पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असू द्या. तर अशा महाराष्ट्र सरकारकडून योजना राबवली जातात. मित्रांनो, तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल मंजूर करण्यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, त्याचबरोबर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी कागदपत्रे कोणते आहेत, आता हे जे घरकुल आहे त्या घरकुलसाठी किती निधी मंजूर होणार आहे आणि अशाच काही प्रश्नांचा उलगडा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला जर दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल मंजूर झालं आणि हे घरकुल तुम्हाला राज्य सरकार असू द्या किंवा केंद्र सरकारमार्फत जर मिळालं तर या ठिकाणी निधी कसा मिळणार आहे. सर्वसाधारण भाग असेल तर या ठिकाणी एक लाख वीस हजार रुपयाचे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे आणि जर डोंगराळ भाग असेल तर या ठिकाणी एक लाख तीस हजार रुपयाचे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी केंद्र सरकारकडे अर्ज केलेला आहे की जे घरकुल बांधण्यासाठी जो निधी मिळतोय तो निधी अपुरा आहे आणि एक लाख वीस हजार जो निधी मिळतोय तो पूर्णपणे त्याच्यामध्ये घरकुल बांधून होत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी घरकुलमध्ये जास्त निधी वाढवून द्यावा हे या ठिकाणी अर्ज केलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी अशी केंद्र सरकारला राज्य सरकारकडून विनंती आहे किंवा अर्ज आहे. तर या ठिकाणी जर भविष्यात निधी वाढून आला तर येऊ शकतो आणि त्याचे अपडेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. त्यामुळे येणाऱ्या घरकुल योजनेचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तुमच्या बँकेला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे आणि जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला सुद्धा लिंक करून ठेवा, कारण या ठिकाणी तुम्हाला जे निधी मिळणार आहे या घरकुल योजनेचा तो डेबिटद्वारे येणार आहे. म्हणजेच तुमच्या बँकेला डी बी टी ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर स्वतःच्या नावावर थोडी जागा असेल तर या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये आठ अ तुमच्या नावावर असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी काही लाभार्थी असे आहेत ज्यांना घरकुल मंजूर झालं होतं किंवा या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल मंजूर होऊ शकतं पण त्यांच्याकडे स्वतःच्या नावावरती काही जागाच नाही, तर अशा वेळेस तुम्हाला ग्रामपंचायतीमधून तुम्हाला भूमिहीन प्रमाणपत्र उपलब्ध करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. आता ग्रामपंचायतीमधून तुम्ही हे भूमिहीनचं प्रमाणपत्र घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही तलाट्याकडून सुद्धा हे भूमिहीनचं प्रमाणपत्र घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रमाणपत्र नाही भेटलं आणि तुम्हाला घरकुल मंजूर झालं तर या ठिकाणी घाबरण्याची गोष्ट नाही किंवा तुमचं जो घरकुल आहे ते त्याचा निधी जाणार किंवा तुमचा जो अर्ज आहे तो नामंजूर होणार, अशा काही गोष्टी होणार नाहीत. कारण या संबंधित सुद्धा अपडेट आहे, ते अपडेट मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. आता मंडळी असं समजून घ्या की एक लाभार्थी आहे ज्याला घरकुल मंजूर झालं आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्या लाभार्थ्याकडे जागा उपलब्ध नाही आणि भूमिहीन प्रमाणपत्रसुद्धा उपलब्ध आहे. तर या ठिकाणी त्याला पंडित दीनदयाळ योजना या योजनेमार्फत जागा खरेदीसाठी एक लाख रुपयाचे अनुदानसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. मंडळी, आता या ठिकाणी मागे जो घरकुल योजनेसंबंधी जो सर्वे झाला होता त्या सर्वेमध्ये जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचे या ठिकाणी नाव आलेलं आहे घरकुल योजनेसाठी आणि त्याचा अर्ज या ठिकाणी नामंजूर झाला असेल तर या ठिकाणी त्या लाभार्थ्याला सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल मंजूर होणार आहे. आता जर या ठिकाणी घरकुल मंजूर झालं तर अर्ज प्रक्रिया काय आहे, म्हणजे या घरकुल योजनेचा अर्ज कसा करायचा, तर मंडळी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया उपलब्ध नाही. म्हणजेच ऑफलाईनमध्ये तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे आणि तिथं तुम्हाला त्याची अपडेट मिळवण्यासाठी तिथं तुम्हाला सांगून ठेवायचं आहे. ही माहिती तुम्हाला तिथं ऑफलाईनमध्ये भेटेल. त्याचबरोबर या ठिकाणी यावर्षीसुद्धा सर्वे होणार आहे आणि या ठिकाणी जो सर्वे होणार आहे त्या सर्वेमध्ये तुमच्या घरी अधिकारी येणार आहेत आणि तुमचा तिथं तुमच्या जागेवरती तुमचा लाईव्हमध्ये फोटो घेतला जाणार आहे आणि त्याच ठिकाणी तुमची अर्ज प्रक्रियासुद्धा होणार आहे. मंडळी, असा काही सर्वे जर तुमच्या गावामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये झाला आणि तुम्ही त्या सर्वेमध्ये उपलब्ध नव्हता, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही सर्वे होताना अनुपस्थित असाल, तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही ही अर्ज प्रक्रिया करू शकता. मंडळी, आता हे जे राज्य सरकार आहे ह्या राज्य सरकारमार्फत जे पण घरकुल योजना राबवल्या जात आहेत त्या घरकुल योजनांची अंमलबजावणी शंभर टक्के होण्यासाठी एक अभियान राबवले जात आहे आणि हे अभियान आहे महाआवास अभियान दोन हजार पंचवीस. काय आहे महाआवास अभियान हे पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती. त्याचबरोबर येणारे अपडेट पाहण्यासाठी ही प्लेलिस्ट नक्की सेव्ह करा.